कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काय भाव गेला भाऊ आज?
1680.
1680 रुपये गेला. कुठला आहे आपला कांदा, कुठला?
आपला साक्री तालुका, धुळे जिल्हा, शिवाची बॉर्डर आहे.
हा का?
शेडवेल हो.
आणि मग एवढं लांब आले, आता तुम्हाला परवडेल का कांदा?
नाही परवडलं मग आमच्या नंदुरबारला तरी मग 1800, 2000, 2100 पर्यंत जाते आम्हाला.
मग तू कांदे किती राहिले भाऊ अजून तिकडं?
कांदे तर भरपूर आहेत.
हा.
आता पूर्ण उन्हाळा संपून जाईल तोपर्यंत कांदा संपून जाईल.
हा का? ठीक आहे, चालेल चला. याच्या आधी काय जायचं इकडं?
इथं मागच्या वेळेस आलो होतो तर 3600 गेला, आता 15 दिवसापूर्वी.
3600?
हा, माझ्याजवळ पावती पण आहे, मीच आणलो होते एक पिकअप आणलं.
हा, महिना झाला असेल त्याला.
हो, महिना झाला.
हा,
लगेच मी गेलो आणि दुसऱ्या दिवशी डायरेक्ट 25 वरती आला, म्हणजे 10 ते 15 रुपयाचा फरक पडतो इथं.
बरोबर.
आणि आज आणलं तर डायरेक्ट काल
निम्म्याला निम्म्याच झाला ना आता. 17 दोन्ही 34 काय आणि 36 काय, बरोबर आहे की नाही?
हो हा, नाही परवडत नाही, म्हणजे 2000च्या तरी वरती जायला पाहिजे बुवा शेतकरी तर एवढं.
ठीक, बरोबर. हा ठीक आहे, चालेल चला. उन्हाळा कांदे लागवड आहे का तिकडे?
हो आहे ना, भरपूर आहे पूर्ण, म्हणजे आमचं 70% तरी धुळे जिल्ह्यामध्ये आहेत आणि नंदुरबारमध्ये 80% तर कांद्याची लागवड आहे.
कस काय लागवडी? उन्हाळा कांदा.
हो, उन्हाळी कांदा माणसं भेटत नाही लावायला आम्हाला कांदा.
ठीक आहे, चल. हा ना, ओके, चालेल चला, धन्यवाद.
हो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 9 जानेवारी 2025, वार गुरुवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत मित्रांनो आवकेचा विचार करता जवळपास आजची आवक आहे, आजची आवक जी आहे ती जवळपास 10 ते 11 लाईन या ट्रॅक्टरचे आहे आणि 6 ते 6.5 लाईन पिकअपचे आहे, जेणेकरून जवळपास 11 आणि 6 17 17 16 ते 17 लाईनीच्या आज आवक आहे. मित्रांनो, आज आवक बऱ्यापैकी ग्राउंड फुल आहे पूर्णपणे. बाजारभाव जर बघितले तर बाजारभावाचा अंदाज आपण पुढील 5 ते 6 मिनिटांमध्ये घेऊ. चॅनलवरती जर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, खरोखर आज कांद्याचं म्हणजे कालच्या तुलनेत आज थोडंफार डाऊन आहे मार्केट. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला अंदाज येऊन जाईल. कारण आपण व्हिडिओमध्ये ना जवळपास कांद्याचे पिकअप आणि ट्रॅक्टरमधील दोन्ही पण बाजारभाव दाखवतो, त्याच्यामुळे आपण व्हिडिओ लेट टाकतो. पण मित्रांनो, तुम्हाला 100% खात्री देतो, तुम्हाला सरासरीचा एक बाजारभाव अंदाज हा 100% कळेल. आणि जेणेकरून आपण फक्त हायेस्ट क्वालिटीचे बाजारभाव न घेता लोएस्ट खाद, गोल्टी, परत जे कोणते बी माल आहे त्या मालाचा का जेणेकरून फक्त चांगल्याच मालाचा व्हिडिओ न घेता किंवा बारीकच मालाचा व्हिडिओ न घेता सरासरी बाजारभाव दाखवण्याचा प्रयत्न करतो. चॅनलवरती जर नवीन असेल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअरसुद्धा करत चला, जेणेकरून सगळ्या आपल्या शेतकरी बांधवांचा फायदा होईल. लांबून येणारे पण लोक राहतात मित्रांनो, त्यांना पण फायदा होईल. एवढं लांबून येणं शक्य आहे या सरासरी आपण बाजारभाव दाखवण्याचा आणि आपण शेतकऱ्यांची व्यथा दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळं आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बघत जा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद. पहिलाच ट्रॅक्टर मित्रांनो खादीचा. का बघली खाद?
700. कुठली खान? हा सरकेटाची. ठीक, 700 रुपये जाईल. पहिलाच ट्रॅक्टर. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर मध्ये गोल्टी. काय गेली? 1100 गेली. कुठली गोल्टी? दोडांब्याची गोल्टी 1100 रुपये जाईल. ठीक आहे, चालेल चालेल. भाऊ काय रे, काय भाव गेली? 800 गेली का आज? ठीक. कांदे नाही का आज? ओके, चालेल चालेल. हा 1900 रुपये जाईल गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला? मतेवाडी. ठीक, तुमचा आहे का? 2700 रुपये झाले मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. 55 प्लस साईज आहे कांदा. कुठला दादा कांदा? कातरणीचा आहे. ठीक आहे, चालेल. नारळीच का?
त्याला फुली मार फुली.
हा 45-50ची साईज आहे मित्रांनो, रेड कलर मध्ये डार्क आहे. हा काय गेला?
2500.
हा 2500 जाईल. ठीक, कातरणीचाच आहे का? ओके. काय बघायला काका?
2600 रुपये.
आज 2600 गेला का? कातरणीचा कांदा आहे. ठीक आहे, आज कमी गेला बा थोडाफार. ओके. गुलटी काय गेली माऊली? 1300. कुठली गुलटी? मत्तेवाडी. ही काय गेली हो काका? ही 1500 रुपये जाईल. थोडा मोठ्या साईज मध्ये गुलटी आहे. कुठली दादा गुलटी? मत्तेवाडीचीच. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका? 2051, 81 रुपये. कुठला आहे दादा कांदा? तालुका? ओके. हा मीडियम साईज मध्येच मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. गोल्टा काही गोल्टा मिक्स आहे. काय बघायला? 1851. कुठला आहे कांदा? चांदवडचा कांदा आहे, 1851 रुपये. ठीक. काला काका? 1900. कुठला आहे कांदा? वडाळी भुईचा आहे. ठीक, 1900 रुपये. हा रेड कलर मध्येच मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. 45-50 प्लस साईज आहे. काय गेला हो काका? 2400 गेला का? कुठला आहे कांदा? विसापूरचा आहे, 2400 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. काय गेला दादा आज? 2570 रुपये. ठीक आहे, चालेल चला. ओके. हा काय गेला दादा? 1880 रुपये. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काय गेला माऊली हा? हा 1900 रुपये जाईल. मीडियम साईज मध्ये कांदा. कुठला दादा कांदा? विसापूर. काल काय भाव गेला तो? हाच कांदा. ठीक. काय भाव गेला दादा? हा 1950 रुपये जाईल मीडियम साईज मध्ये. कुठला दादा कांदा? विसापूर. ओके. शाहू काय गेला रे आज? 2051 रुपये. खडक ओझर. ओके. किती अजून कांदे? ओके, शेवटच आले बा जवळपास. हो. काय गेला दादा?
कांद्याचं अवघड झालं.
आज अवघड झालं असं काय झालं आज?
1652 रुपये झाला काल, 2500 रुपये गेला 2 दिवस.
हाच कांदा
हाच कांदा.
1652 रुपये म्हणजे जवळपास 700, 600 700 रुपये तुटले भाऊ.
अवघड झालं डायरेक्ट.
ठीक.
रात्रीतून डायरेक्ट बेकार काम झालं.
हा ना. अजून किती कांदे?
मजा नाही राहील.
कांदे आहे की विकले आज?
कांदे आहे ना, दोन ट्रॅक्टर आहे.
ठीक आहे, चालेल.
1652.
चांगला नाही गेला हो, वाईट गेला.
काय बघायला दादा? 1600. कुठला आहे कांदा?
गंगापूर, नंदुरबार.
हा? नंदुरबार. ठीक आहे, चालेल, चला, ओके. लय लांबून आलो ट्रॅक्टरमध्ये. काय बघायला काका?
1861.
1861 रुपये.
काहीच भाव गेला नाही काल. हाच माल 25 जाईल.
2500 रुपये जाईल. आज जवळपास 500-600 रुपयांनी तुटलं मार्केट याचं. ठीक आहे, चालेल, चालेल. काय माहिती आता, काय त्यांनाच माहिती वरून.
चला, का बरं बस.
मग आता आपण इथेच सगळे, त्याच्यामुळे आपल्याला काय अंदाज नाही.
पाच फोन चालले पापा.
हा.
आता फोन चालले.
हा ना, कोणता आपलं?
नांदूर खुर्द.
ओ, काय बघायला दादा? 2311. कुठला आहे कांदा?
दोन.
दोन गावांचा. 2311 रुपये. मोठ्या साईज मध्ये मित्रांनो, 50-55ची साईज. बियाणं कोणतं याचं? घरगुती. हा थोडा गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईज मिक्स थोडा. काय भाव गेला? 2100 रुपये. ठीक आहे. कुठला आहे कांदा? बाडाण्याचा. कुठला आहे कांदा सांगा. 2356 रुपये. मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. बियाणं कोणतं आहे याचं?
गावठी घरचाची.
ठीक आहे. कालचा ना आजचा काय फरक पडला?
कालचा 300 रुपये फरक.
300 रुपये फरक पडला जवळपास. ठीक आहे, चालेल चालेल. आणि हा काय गेला? त्यांचा आहे का?
ते त्यांचं आहे.
काय बघायला दादा?
काय भाव गेला सांगा. 1600.
हा 1600 रुपये गेले. ठीक. काल काय गेला होता हा?
1900.
1900 रुपये. ओके, चालेल चालेल. हा सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. रेड कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. 45-50 प्लस साईज आहे कांद्याची. काय गेला माऊली हा?
2400 तुमचा.
2400 रुपये. ठीक. हा सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, रेड कलर मध्येच आहे. 50 प्लस साईज आहे कांद्याची. क्वालिटी बघू शकता रेड कलर मध्ये. काय गेला काका?
2552.
2552.
2551.
ठीक आहे. हा 25 तुमचा आहे का?
2552, 2552. इकडे करा.
आणि हा?
हा, 25 52 झाला आपलं.
ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
बडा ना, बडा ना.
रायपूर बाडानं. ठीक आहे. बियाणं कोणतं याचं?
हे नारळी, नारळी.
ओके, चालेल, चला, धन्यवाद. याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, रेड कलर मध्ये डार्क, 55 प्लस साईज आहे. काय बघायला काका?
25.5.
25.5 झाला का? ठीक आहे, चालेल, चला, ओके. बघायला.
2060.
2060 रुपये. कुठला आहे कांदा?
पुरी.
शेलूपुरी. ठीक. सुपर ड्राय माल आहे मित्रांनो. कांद्याची क्वालिटी आणि साईज बघू शकता. रेड कलर मध्ये 55-60ची साईज आहे. काय बघायला?
2700.
2700. कुठला आहे कांदा? कातरणीचा आहे. बियाणं नारळीच का? काय बघायला दादा? 2752 रुपये. कुठला आहे कांदा? कातरणे. ओके, 2752. काय बघायली कांदा क्वालिटी?
1190.
1190. कुठली क्वालिटी?
मतेवाडी.
मतेवाडीची. ओके. ही सुपर गोल्टी मित्रांनो, गुलाबी कलर मध्येच आहे. गोल्टी साईज बघू शकताय. काय भाव गेली?
1480.
1480. कुठली? मतेवाडी. काय भाव गेला हो दादा? 1500. चालेल, चला. काय भाव गेला हो दादा?
बोललाय डायरेक्ट माल. ठीक. काय गेला गोल्टा? 1500. कुठला गोल्टा? आपला नाही का? हा गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, थोडा व्हाईट मिक्स कांदा, थोडा डाऊन कलर. काय भाव गेला?
1800.
1896 रुपये, 1900ला 4 रुपये कमी. ठीक. काय भाव गेला आज?
आपला नाही.
तुमचा नाही का? हा गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काय गेला? 1900. कुठला कांदा? टांगडीचा, 1900 रुपये. काय गेला हो काका?
2025.
हा 2025 रुपये. कुठला कांदा?
मत्तेवाडी.
मतेवाडीचा आहे. ठीक.
मी सांगतो ना आपल्या.
खरं सांगा, सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. 2200 रुपये जाईल. सुपर रेड कलर मध्ये कांदा. काय बघेल दादा? 2181. कुठला आहे कांदा? देणेवाडी. काय बघेल काका हे?
गेले ना 2100 रुपये.
2100 रुपये गेले का? ठीक आहे, चालेल चला. गाव कोणतं आपलं?
हा खेळ.
2151 रुपये. मोठ्या साईज मध्ये. कुठला आहे दादा कांदा? काय बघाल दादा? 2451 रुपये. ठीक. कुठला आहे कांदा? देणेवाडीचा, 2451 रुपये. क्वालिटा साईज आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. काय बघाल दादा? 1651. कुठला आहे कांदा? नांदूर टेक्स आहे. ठीक आहे, चालेल चला. ओके. तुमचा आहे का? ओके. काय बघायला? हा 2000 रुपये जाईल. कांदा कुठला आहे दादा? सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. किती झाले आज? 2692.
हां, कातरणी.
कुठला आहे कांदा? कातरणीचा. बियाणं कोणतं याचं?
नारळी.
नारळी का? आज कमी झाली बघ गाडी.
हा, आज कमी झाली.
काल किती झाले होते?
योग पण नाही, सोमवारी होतो.
सोमवारी.
29-30 होईल.
ठीक आहे, चालेल चला. ओके, धन्यवाद. 1880 का? हा किती?
हा आपलं.
बोला ना.
1760 रुपये गेले.
1760. चालेल, लयच कमी झाला.
हो, निम्मा निम्मा मध्ये 700 रुपये मार्केट.
निम्म्याला निम्म म्हणजे जवळ 1000 रुपयाच. ठीक आहे, चालेल. गाव कोणतं आपलं?
सरासरी मध्ये गाव निंबाळ.
बोला, आपला काय भाव गेला? 1700 किती हा?
1780.
1780. कुठला आहे कांदा?
मिटावे.
हा 1880 का? ठीक आहे. कुठला कांदा आहे? विटाव्याचा आहे. ठीक आहे, चालेल चालेल. हा काय भाव गेला दादा?
2381.
हा 2381 रुपये जाईल. सुपर क्वालिटीमध्ये, मीडियम साईजमध्ये, रेड कलरमध्ये. कुठला आहे दादा कांदा?
रायपूर.
रायपूर बटाना.
2850 गेला होता, 2 दिवस झाले.
हा ना. आज किती गेला?
23.5.
400-500 रुपयांनी फरक पडला बा. हो सोनी सांगवी, काय गेला आज? आज काय गेला? 21 गेला का? ठीक, 2100 रुपये. कालच्या तुलनेतले फरक पडला आज.
400 रुपये गेले.
कालचं ना आजचा फरक
मेले शेतकरी आज जगणार नाही आता.
अवघड झालं आज.
आणि ते काय पटेल वाटलं होऊन जाईल.
हा ना.
हो.
मग सांगवीचे आहे ना.
खरी गोष्ट आहे. पोरा सगळी बरं का.
काय सांगू?
कांदा लागवड कस काय आता उन्हाळ्याची?
कांदे लागवड काय गेली सगळी कोमात गेली, मजूर भेटाना काही वाईट आहे.
सगळे जाम झाले यार.
हा ना,
मग
बापूला म्हणलं मुलाखत घे थोडीस, थोडी मुलाखत घे.
ठीक आहे. काय वाटतं कांदा कस काय राहील उन्हाळा कांद्याचे, कस काय राहील
त्याला ते सांगू राहिलो तसं नाही
काय याच्यात काय
आवक?
आहे, पण मग आता पाऊस पाणी पडला, आमचे नुकसान झाले
राहत जख
बरं का हो?
रोपाचे, मजूर भेटाना.
त्या व्यापारीवर जाम केले शेतकऱ्यांना हो.
आणि सरकार व्यापार वर्ग नाही, सरकारची चुकी आहे याच्यामध्ये.
सरकारची.
सरकारने थोडंफार ते करून मग थोडंफार
खर्च काय मापाचा आहे ते पाहायला पाहिजे.
2000 रुपये औषध लागत आहे उपड्याला, 2000 रुपये खर्च यार.
हस्तक्षेप करून कमीत कमी त्यांनी ते 20% निर्यात शुल्क आहे ते कमी केलं पाहिजे,
एकराला 70-80 हजार,
कमी करायला पाहिजे ते, तेव्हा काहीतरी थोडंफार फरक आहे.
कमी करायला पाहिजे. मी काय म्हणतो, जास्त आम्हाला अपेक्षा नाही, कमीत कमी आमचा जो कांदा आहे आता हा समजा 22-24
22, 23, 24 जायला पाहिजे.
हा, रेंज धरायला पाहिजे 25-30 पर्यंत बुवा असे.
थोडंफार आता मी काय म्हणतो, समजा 1200-1300 रुपये खर्च आहे
नाही 30 तरी नाही पण
बरोबर.
क्विंटलला इथं मार्केटला येईपर्यंत, खाली करेपर्यंत.
हा, बरोबर
कमीत कमी आता आम्ही 1200 रुपये खर्च आहे, कमीत कमी 800-700 रुपये राहील पाहिजे आम्हाला.
बरोबर आहे.
प्रपंच काढायचा आम्हाला.
आता अहो हे उन्हाळा कांद्याच्या लागवडीला आता इतका प्रॉब्लेम येऊ राहिला का, बायाच भेटायला.
एक लेबर मिळते
तसं नाही,
हा,
नाही,
बरं भेटते, बाया भेटते नाही.
लेबर भेटते,
भाव वाढले त्यांचे शिवाय.
समजा
शासन असं
भाव
ऐका ना,
नालायक आहे.
वाढले.
40 रुपये, 40 रुपये कॅरेट आहे कापायचं, 40 रुपये काय खाली करायचं?
नाही नाही, शासन असं नालायक. 1500 रुपये द्यायला दिले, वरून ते
हा
अहो
धान्य फुकट.
हा
अहो त्याच्या आईला
धान्य तसं नाही, तसं नाही, ते झालं. आता समजा कंपन्यावाली, अहो त्यांच्यावाले टॅक्स वाढत आहे, त्यांचे भाव वाढत आहे, त्यांचे
हा, बरोबर
महागाई भत्ते वाढत.
वर्षाच्या वर्षाला महागाई भत्ते वाढत आहे. तसं आमच्या शेतकऱ्यांचे आहे ते, आमचे खताचे भाव वाढत आहे, औषधाचे भाव वाढत आहे.
बरोबर. आणि शेतीमालाची कमी होत आहे.
आमच्या शेतीमालाचं त्याला धनीच नाही हो कोणी बोलणार कोणी आम्हाला सांगा तुम्ही.
नाही नाही, अजिबात नाही, काहीच नाही, काहीच.
आम्ही फक्त तुम्ही मुलाखत घ्या, आम्ही बोलत राहतो, बस तेवढं तेवढंच राहतं, तेवढं पुरतं तेवढं राहतं.
बस बस, वरती काही या फक्त आपल्या आपल्या पुरतं बातम्या इथले ते वरती काही ते फिरतेच नाही का काही.
तुम्ही टाकणार.
रिझल्ट यायला पाहिजे, रिझल्ट
आणि तुम्हाला माहिती का आता हा व्हिडिओ आहे ना, हे कोणी पाहणार नाही, हे फक्त शेतकरीच पाहणार, दुसरं कोणीच पाहणार नाही, ऍक्शन घेणार नाही,
बरोबर. हा, बस बस बस. पाहिला तरी त्याच्यावर कोणी ऍक्शन घेणार नाही.
त्यांच्या चर्चा करणार विसरून जाणार,
नाही नाही, बस बस,
विसरून जाणार.
बोलला बा बापू बोलला तेवढं पुरता तेवढं
काहीच नाही, काहीच नाही. हा,
गेला शेतकरी पाहणार, हसणारी म्हशी हा काय आता
बस बस, तेवढंच.
याच्या डोक्यात फरक पडला.
फरक पडला, गेला विसरते म्हशी कांदे भाव
हा, पण विषय गंभीर आहे हा, कारण बाजारभावाचं कधीच टिकत नाही काही.
हे याच्यात काय मुचके राहत.
मग
मग अवघड समस्या आहे. ठीक आहे, चालेल चालेल, ओके.
अवघड
सुपर क्वालिटी मित्रांनो, नारळीचं बियाणं आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर रेड कलर मध्ये 55-60ची साईज आहे कांदा. काय बघायला काका आज?
2852.
आज 2852 रुपये यांचाच हायस्ट जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. कांदा कुठला आपला? वावीचा कांदा आहे. ठीक आहे, चला. आपण त्या दिवशी यांचं नारळी बियाण्याचं जाहिरात टाकली होती, तोच कांदा आहे मित्रांनो, हायस्ट क्वालिटी. ओके, चालेल, धन्यवाद. काय बघले काका हे? 1600. कुठला आहे कांदा?
सेलूपुरी.
शेलूपुरीचा कांदा आहे, मीडियम साईज मध्ये, 1600 रुपये. का मागचा काय भाव गेला होता?
मागचं जायला 2700.
2700. हाच कांदा का का दुसरा होता कांदा?
नाही, हाच.
किती दिवस झाले? 5-6 दिवस झाले असं. ठीक आहे, चालेल चालेल. गुलटी काय गेली हो काका? 1152. कुठली गुलटी? शेलूपुरीचीच गुलटी, 1152 रुपये. ठीक. हा 45-50चा साईजचा कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1862 रुपये झाले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा? दरसवाडीचा आहे. ठीक. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. रेड कलर मध्ये पूर्णपणे एक साईज कांदा आहे. 50-55 साईज मध्ये कांदा.
2200 किती गेला हा? 51.
2251.
कुठला आहे कांदा?
पिंपळत.
पिंपळतचा. मागचा काय भाव झाला होता काल परवा?
काल 2400 रुपये.
ठीक आहे, आज थोडं डाऊन आहे भाऊ. 100-200 डाऊन आहे आज. चालेल चालेल. गोल्टी काय भाव गेली गोल्टी? 1500 गेली का? कुठली गोल्टी? दरसवाडीची. कांदे संपले काय? आज शेवट आहे का? कांदा संपवला का? कांदा संपवला? ओके, चालेल चला, ठीक.
आमचा व्हिडिओ घ्या, मी काय
हा मीडियम साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता रेड कलर मध्ये. काय माहिती काय एका दिवसात अचानक काय होतं काही कळत नाही.
अचानक काल काय भाव होता, आज काय घ्यायचे?
बोला ना.
दरसवाडीचा कांदा आहे, तुम्ही बघा, बघू शकता, एवढा सुपर माल आहे.
हा हा,
काल हा 2500 रुपये जायला होता आणि आज 1791 रुपये गेला.
हाच कांदा होता का?
हाच कांदा होता.
काल किती? 2500 रुपये जाईल.
2560 रुपये जायला होता कांदा.
एका रात्रीत काय होतं यांना?
एका रात्रीतून काय झालं तुम्ही सांगा बरं.
काय होतं? काहीच काय काहीच कळायलाच मार्ग नाही हो.
व्यापारी का काय आहे? हा?
काय प्रॉब्लेम म्हणजे काही बातम्या बितम्या आल्या होत्या का काही रात्री की काहीच नाही?
काहीच नाही झालं, रात्रीतून अचानक मार्केट डाऊन होऊन गेलं.
ठीक आहे, चालेल चालेल. दरसवाडीचा आहे का?
हो, इकडे घ्या, इकडे घ्या.
ओके. खात काय गेली माऊली?
800 किती रे? 800.
826 रुपये. कुठली खात?
मत्तेवाडी.
मतेवाडी. काय भाव गेला दादा हा? का हो? काय गेला?
1900.
1926. कुठला आहे कांदा?
नंदुरबार.
नंदुरबारचा आहे. ठीक. हा काय गेला?
1770.
हा 1770 रुपये जाईल. कुठला आहे दादा कांदा?
किवडीपाडा, नंदुरबार साईड.
नंदुरबारचाच आहे. ठीक आहे, चालेल. इकडे जाते कांदा घेऊन सगळा.
हो, तिकडं आपला पिंपळनेर जवळ पडतो, तिकडं पण हाच भाव चालू आहे.
तिकडे कोणतं मार्केट आहे तुम्हाला जवळ? भाव काय चालू आहे तिकडे सरासरी? तरी एवढे लांब येतात तुम्ही. ठीक आहे, चालेल चालेल. गोल्टी काय गेली हो दादा ही?
1251 रुपये गेली.
1251. कुठली गोल्टी?
ही रानवड.
रानवड. काय गेला हो दादा?
1751.
1751. कुठला आहे कांदा?
शेड्यूल कोयड्याचा.
साखरी. ठीक आहे, चालेल चालेल. काय भाव गेले काका आज? बोला. वल्लाय का? वल्लाय कांदा का खाते? हजार गेला का? कुठला आहे कांदा? तांगडीचा आहे. ठीक आहे. कांदे आवरले काय अजून?
आहे ना, आहे ना.
ओके, चालेल चला. सुपर क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. 55 प्लस कांदा आहे. काय भाव गेला काका?
2490.
2490 गेला का? 2490 जाईल हा कांदा. कुठला आहे दादा कांदा?
परसूल.
परसूल चांदवड. हा काय गेला माऊली? हा 2200 रुपये जाईल. कुठला आहे दादा कांदा?
तांगडी.
तांगडीचा आहे का? ठीक आहे. बियाणं कोणतं याचं?
नारळीचं आहे ना.
नारळी. हा गोल आकारमध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय बघायला? 18. कुठला आहे कांदा? साक्री. 1800 रुपये जाईल. ठीक. 2552 रुपये जाईल मित्रांनो, 55-60ची क्वालिटी मध्ये कांदा. कुठला कांदा आहे काका?
पण 45.
शहाबांचा. तुमचा आहे का?
ओ मामा.
कांदा कुठला आहे आपला?
पचाळे.
शहा पंचळे.
पचाळे, पचाळे.
पचळे तिकडे का? साक्री तालुका.
तालुका.
ओके. बियाणं कोणतं आहे दादा याचं?
नारायणजी.
काय भाव गेला आज?
2525.
2525 रुपये. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. हा काय गेला माऊली? हा गोल्टा साईज कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. काय गेला हा?
1500.
1500. कुठला आहे कांदा?
चिखलीपाडा.
तिकडेच का? साक्री तालुका. ठीक. हा सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, 55 प्लस साईज आहे कांद्याची, रेड कलर मध्ये डार्क. काय भाव गेला दादा? 2770. कुठला आहे कांदा? साळसाण्याचा आहे. आतापर्यंतचा हायेस्ट आहे 2770 रुपये. बियाणं कोणतं आहे याचं? गोल्टी काय गेली काका ही? 1300. कुठली गोल्टी? दोडांब्याची, बाडाण्याची. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी मार्केट चालू आहे. आज मार्केट मित्रांनो 200 ते 300 रुपये डाऊन आपल्याला बघायला मिळालं. हलके माल आहे ते मित्रांनो, 1500-1600 रुपयेपासून चालू होऊन हायेस्ट आपल्याला 2851 रुपयेपर्यंतचे हायेस्ट बघायला मिळाले. अशा प्रकारचे आजचे सरासरी मार्केट चालू आहे. आणि गोल्टीचे बाजारभाव आहे ते पण कमी झाले मित्रांनो. सरासरी आज सगळेच बाजारभाव कमी झाले. सरासरी चालू आहे मित्रांनो आज 1500, 1600, 1700, 1800, 1900 ते 2000पर्यंत सरासरी चालू आहे. असं आजची मार्केट परिस्थिती आहे. तुमच्याकडे आजचा कांद्याचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.